नमस्कार, माझे नाव दुर्वा सूरज वरुटे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. मी निर्मल शिशुविहार गणेशवाडी या शाळेची विद्यार्थिनी. आदरणीय राष्ट्रध्वज, सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील मान्यवर, तज्ज्ञ गुरुजन वर्ग, पालक हो तसेच माझे बालमित्र, मी आज तुमच्याबरोबर संवाद साधत आहे, तरी तुम्ही माझे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या संवादाचा विषय आहे कल्पना चावला. एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी कल्पना चावलांचा जन्म झाला. चावला कुटुंबामध्ये कल्पना या सर्वात लहान होत्या. त्यांना दीपा व सुनीता या दोन बहिणी व संजय हा भाऊ. त्याचबरोबर त्या आपल्या घरात लहान असल्यामुळे त्यांचे खूप लाड होत लाड होत असत. त्या हसऱ्या व खेळकर होत्या. त्याचबरोबर त्या हट्टी होत्या. लहानपणी त्यांना सुसाट वेगाने सायकल चालवणे अतिशय आवडत असे. कर्नालमध्ये चावला कुटुंब राहत होते. कल्पना चावलांचे वडील बनारसीलांनी दोन इंजिनियर मदतीला घेऊन टायर कारखाना काढला. त्यांची आई गृहिणी होती. कर्नालला हायर सेकंडरीपर्यंत माध्यमिक शाळा होती. तेथे त्या बारावीपर्यंत शिकल्या. हसतमुख व खेळकर कल्पना चावला सर्व विद्यार्थिनींना व शिक्षकांना अतिशय आवडत असे. कल्पना चावला सर्व मुलांच्या खेळात उत्साहाने भाग घेऊन बक्षीस मिळवत होत्या. त्याचबरोबर त्या अभ्यासात बा बारावीपर्यंत पहिल्या पाचमध्ये असे. शेवटी त्यांनी बारावीला पहिला क्रमांक काढला व त्या पास झाल्या. त्यांना कर्नाल गाव, शाळा, शिक्षक यांच्याबद्दल अतिशय प्रेम वाटत प्रेम वाटत असे. त्या आपल्या शाळेमध्ये भरतनाट्यम व कराटे शिकल्या. एकदा शाळेतील शिक्षकांनी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना पर्यावरणाचा प्रकल्प करावयास दिलता. त्यावेळी कल्पना चावलांनी एक मोठे पोस्टर तयार केले. त्यामध्ये अवकाशाने ग्रह, ताऱ्यांची उत्कृष्ट चित्रे काढलेली होती. अशा प्रकारे शालेय वयातच कल्पना चावलांनी उराशी बाळगून ठेवले की आपण मोठे होऊन अवकाशयात्रीच बनायचे. त्यानंतर कर्नालमध्ये उच्च माध्यमिकाची परीक्षा पास झाल्यानंतर कल्पना चावलांनी चंदीगडच्या पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचे ठरवले. हे त्यांच्या आई वडिलांना आवडले नाही. कल्पना चावलांनी पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश न घेता डॉक्टर किंवा प्राध्यापक व्हायचे सल्ले घ्यावे असे त्यांना वाटत होते. परंतु पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी कल्पना चावला आपल्या मतांवर ठाम होत्या. शेवटी त्यांची तिन्ही भावंडे मदतीला आली. कल्पना चावलांबरोबर आपल्या आई वडिलांनी चंदीगडला राहावे या अटीवर कल्पना चावलांचाही हट्ट पुरवला गेला. कल्पना चावलांनी पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला व त्यांनी एरोनॉटिक्स हा विषय कुटुंबीय कुटुंबीय व प्राध्यापक यांच्या विरुद्ध हट्टाने निवडला. कल्पना चावलांची जिद्द पाहून सर्वांना नाईलाजाने परवानगी द्यावी लागली. पंजाब विद्यापीठ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये परीक्षेत कल्पना चावलांनी एरोनॉटिक्स हा विषय निवडून दैदिश्य दैदिश्यमान यश मिळवले, कारण त्या पहिल्या क्रमांकाने पास झाल्या. आता त्यांना अमेरिकेसारख्या प्रगत देशात व त्यांच्या आवडत्या विषयाचे एरोनॉटिक्सचे प्रशिक्षण घ्यावयास मिळणार याचा त्यांना अत्यानंद झाला. जे पी जे पी कल्पना चावलांचे स्वप्न फक्त जे पीच्यामुळे प्रत्यक्षात आणण्यात यश मिळाले. जे पी व त्या सहाजीची हसतमुख महत्त्वाकांक्षी कल्पना ह्यांचे मनोमिलन झाले. त्यांनी लग्न करायचे ठरवले. अमेरिकेत गेल्यानंतर कल्पना चावलांनी मास्टर ऑफ सायन्स, डॉक्टरेट अशा काही पदव्या मिळवल्या. परंतु ते आपल्या स्वप्न विसरले नाही. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे अंतराळवीर व अंतराळवीरांगना. शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन ना ना अवकाशयात्री तयार करणाऱ्या नासा या जागतिक संस्थेत प्रवेश मिळवणे होय. त्यासाठी कल्पना चावलांनी अवकाशयात्री काम त्यासाठी कल्पना चावलांनी अर्ज भरला व त्यांची निवड झाली. कल्पना चावलांनी संशोधन काम काम विभागात काम केले तरी ते आपले स्वप्न उराशी बाळगून होत्या. त्यांनी अवकाशयात्री काम विभागात काम करायचे ठरवले. त्यांनी अर्ज भरला व त्यांची निवड झाली. कल्पना चावला विविध प्रकारच्या प्रशिक्षण व सरावामध्ये तरबेज झाल्या. या सर्वाचा गौण परिणाम म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली कोलंबियाची पहिली सफर निश्चित झाली. त्यासाठी कल्पना चावलांची निवड झाली. पहिल्या अवकाश सफरीमुळे कल्पना चावलांचे नाव जगभर प्रसिद्ध झाले. त्यानंतर कोलंबिया दोन हजार तीनची सफर निश्चित झाली व कल्पना चावलांची निवड झाली. सोळा दिवसाच्या यशस्वी प्रवासानंतर क यशस्वी प्रवासानंतर दहा शनिवारी दहा फेब्रु दहा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी पृथ्वीवर अवकाशात उतरण्याची वेळ निश्चित होती. नियोजित वेळेनुसार कल्पना चावला व इतर अंतराळवीरांनी पृथ्वीवर परतीचा प्रवास सुरू केला. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताना चोवीस अंशाचा कोन सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य योग्य असतो. सोळा मिनिटात काटेकोरपणे कोलंबिया दोन हजार तीनची उतरण्याची प्रक्रिया सुरू केली. या काळात दुर्दैवाने बिघाड झाली का दुर्दैवाने बिघाड झाली व शेवटच्या काही मिनिटात अवकाशात जळून गेले. त्यामध्ये कल्पना चावलांचे प्राण गेले. अशा या थोर अंतराळ अशा या थोर अंतराळ वीरांगणींना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.